बऱ्याच दिवसापासून मानेरे गावामध्ये पाण्याच्या टाकी संदर्भात अडचण उद्भवत होती. या ठिकाणी मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी काल तात्काळ महानगरपालिकेमध्ये मिटिंग लावली. अनेक दिवसापासून आमचे कुलकर्णी साहेब फॉलोअप घेत होते, वसंत भोईरजी फॉलोअप घेत होते, पाठपुरावा भालचंदजी करत होते, विलासजी पाठपुरावा करत होते. या ठिकाणी आज यश आलेलं आहे. मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी तात्काळ सगळ्यांना आदेश देऊन काल महापालिकेमध्ये सदर बैठकीत निर्णय झाला की या मानेरच्या जमिनीच्या इथे टाकी संदर्भात जी काही आपण जागा आखलेली आहे तिचं निरीक्षण करण्यासाठी आज फॉरेस्ट ऑफिसर आपले दरेकर, त्याचप्रमाणे अमृत योजनेअंतर्गत जे आपले अधिकारी आहेत कुलकर्णीजी, ते या ठिकाणी उपस्थित आणि निरीक्षण केलेलं आहे. परवापासून म्हणजे खरं तर आजपासूनच या कार्याला सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर या ठिकाणी जलकुंभ उभारण्यात येईल आणि आपल्या मानेरगाव, आशेळेगाव या परिसरामध्ये, मोरया नगरी या परिसरामध्ये जी पाण्याची टंचाई आहे, पाण्याने लोक व्याकुळ आहेत, येणाऱ्या काळामध्ये पाण्याची टंचाई दूर होईल आणि पाण्याची समस्या ही कायमची मिटून जाईल. त्यामुळे या अधिकाऱ्यांचा धन्यवाद देतो आणि मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो. त्यांनी हे काम ज्वलंत घेतलं आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू होणार आहे असं या कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.